आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन सायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
आम्ही जसं सांगितलं होतं पोलिसांना तसं आमच्या बाजूनी पूर्ण कोऑपरेशन झाले. मोर्चा हा शांतीपूर्वकच चाललाय आणि आम्ही प्रतिनिधी स्वरूपामध्ये तीन लोक आर एस एसला तीन गोष्टी भेट द्यायला चाललोय. पहिली गोष्ट जी देतोय ती म्हणजे आम्ही संविधानाची प्रत देतोय दु- आणि दुसरी गोष्ट आम्ही भारताचा झेंडा देतोय आणि तिसरी गोष्ट आम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा पब्लिक रजिस्ट्रेशन ॲक्टची प्रत देतोय. हे एक तीन गोष्टी आम्ही याच्यासाठी देतोय की तुम्ही ॲक्टप्रमाणे स्वतःला रजिस्टर करा. दरवर्षी स- आणि दर दिवशी तिरंगा आणि भारताचा झेंडा आपल्या संघटनेमध्ये लहरावा. पंधरा ऑगस्ट हा काळा दिवस साजरा करणं बंद करून तिरंगाचा सन्मान करणं सुरू करा आणि स- कायद्याचा आणि संविधानाच्या चौकटीत राहा. हे तीन भेटवस्तू आम्ही द्यायला
नाही, पण तुमचा मोर्चा तिथपर्यंत जाणार होता, पण तुम्हाला इथं अडवलेलं आहे.
हे बघा, आम्ही पोलिसांना कॉपरेशन पूर्ण कबूल केलं होतं आणि प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही देतोय. हा मोर्चा निघणं हाच महत्वाचं होतं, पण त्याच्या पण महत्वाचं म्हणजे आता आमचा मेन मुद्दा आहे की आर एस एस ही रजिस्टर्ड संघटना नाही आहे. हे नसतानाही एवढे तीन हजार पोलीस कुठनं आले, कशासाठी आले? आर एस एस ही रजिस्टर्ड संघटना नाही आहे. आम्ही काही मुख्यमंत्र्यांच्या घरी किंवा प्रधानमंत्र्यांच्या घरी मोर्चा नेत नाही आहोत. आम्ही एका आर एस एसच्या छोट्याशा कार्यालयावरती नेतोय. त्याच्यासाठी तीन हजार पोलीस हे औरंगाबादमध्ये सी आर पी एफ जवान, क्विक रिस्पॉन्स टीम, महाराष्ट्र पोलीसचे कमांडोज हे एवढे सगळे का लागतात? तीन तीन बॅरिकेड लावलेत, हे एवढे सगळे का लागतात? आम्ही शांतपूर्व मोर्चा करतोय, आम्ही प्रेमाने मोर्चा करतोय, आम्ही भारताचं संविधान, भारताचा झेंडा हातात घेऊन मोर्चा करतोय. तर मग एवढं पोलीस प्रोटेक्शन कोणाला लागतंय आणि कशासाठी आहे?
असं आहे की इथपर्यंतच आहे का मोर्चा हा?
का आम्ही कायदा आणि सुविधा या देशामध्ये स्वस्त राहाव्या आणि सगळे लोक, सगळी लोक म्हणजे मोहन भागवतांपासून आर एस एसचा छोट्यातला छोटा कार्यकर्ता हा कायदा आणि सुव्यवस्थेला संविधानाने मानावा याच्यासाठीच आम्ही मोर्चा काढतोय. आमच्याकडनं कोणताही कायदा कानून तुटला जाणार नाही, आमच्याकडे कोणतेही ॲडव्हान्स्ड वेपन्स नाहीत आणि आम्ही, आमचा पक्ष, आमची संघटना ही रजिस्टर्ड आहे. तर कायदा कोण तोडतंय, सुव्यवस्थेचा प्रश्न कोण उपस्थित करतंय हे महाराष्ट्राची जनता ठरवेल.
हा जो मोर्चा आहे, हा हा जो
त्यांचा तर दावा असा आहे की ते तर सगळ्यात जास्त राष्ट्रभक्त आहेत.
पण हेच राष्ट्रभक्त लोक इतके दिवस पंधरा ऑगस्टला काळा दिवस साजरा करत होते, हे पण तेवढाच मोठा इतिहास आहे. हेच राष्ट्रभक्त लोक भारताच्या इतिहासाच्या भारताच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये कुठेही सामील नाही झाले. हीच भारत हीच राष्ट्रभक्त लोक ब्रिटिशांशी हस्तक्षेप होते आणि त्याच्याहून महत्त्वाचा हेच राष्ट्रभक्त लोक संविधान किंवा पंधरा ऑगस्ट मानत नाहीत, तर राष्ट्रभक्त कोण हा प्रश्न जनता विचारणारच आहे.
असा आहे की हा मोर्चा आता संपला आहे का की पुढे जाणार आहे? तुम्हाला पोलिसांनी अडवलं.
हे बघा, हा मोर्चा इकडे कंटिन्यू राहील. वंचित बहुजन आघाडीचे जितके पण ज्येष्ठ पदाधिकारी नेते आले ते लोकांना संबोधित करतील, आमची भूमिका मांडेल आणि तोपर्यंत आम्ही आर एस एसला ह्या तीन गोष्टी गिफ्ट करून येऊ.
कोण कोण जाणार आहेत तुम्ही तिथे भेट?
माझ्याबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या युवक आघाडीच्या राज्याच्या उपाध्यक्ष शमीबाताई पाटील, ज्या आपल्या रावेर मतदारसंघाच्या उमेदवार सुद्धा होत्या, आणि त्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे उपाध्यक्ष अमितदादा भुईगळ, औरंगाबादचे नेते, हे आम्ही तिघं एकत्र जाऊ.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.